नमस्कार सगळ्यांना. तर गावाकडची लोकं ना खूप प्रेमळ असतात. मी मागच्या व्हिडिओला एका बोलले होते की दसऱ्यानंतर आमच्या इकडे भात कापायचं चालू होतं, त्यासाठीच हे काल भात कापायसाठी गेलेले होते गावाकडं. आणि सासूबाईंनी मला हे इतकं सगळं काय काय दिलेलं होतं. तसं तर आम्ही तांदूळ बाहेर विकतचा खात नाही, कारण आम्हाला आवडतही नाही. तर सासूबाईंनी मला कढीपत्ता, काकडी आणि घरच्या पाठीमागच्या परड्यातल्या वेलाचे कारली असं बरंच काय काय दिलेलं होतं. तीळ दिलेले होते, जे आता मला या दिवाळीत तिळाच्या करंज्या करायसाठी उपयोगात येतील. हे असे तांदूळ आहेत दोन प्रकारचे. आम्हाला बाहेरचे विकतच्या तांदळाचा भात अजिबात आवडत नाही आणि भात थोडा का होईना खाल्ल्याशिवाय आमचं पोट पण भरत नाही. असे दोन प्रकारचे घरचे आम्ही नेहमी घरचाच तांदूळ खातो. हे एरवी जर गेले की नाही तर असं टिक्का भरून कांडून आणतात, पण काल कांडून आणलेला नव्हता आणि कामाच्या गडबडीत तो राहिल्यामुळं त्यांनी घरातला आहे त्यातलंच पाठवून दिला आत्यांनी थोडासा. नंतर गेले की आणून जास्त आणता येईल असं म्हणून ते दिलेलं होतं. आणि जो घरातला पाठीमागं परड्यातला कढीपत्ता होता ना, तो मी असा डब्यात काढून ठेवते, जे की महिनाभरसुद्धा व्यवस्थित राहतो. आरुष खात होता खडीसाखर आणि तो असा खडीसाखर खाताना तो मलाही चारत होता. कढीपत्ता जो मी बारीक केले बारीक सॉरी बारीक केलेला नाही, जो पानं वेगळी करून ठे घेतलेला होता ना, तो असा एका स्टीलच्या डब्यात भरून मी फ्रीजमध्ये ठेवते. महिनाभर आरामात राहतो तो. दुपारी जेवण वगैरे झाल्यानंतर आरुषला झोपवल्यानंतर आज हे दोन ब्लाऊज मी कंप्लीट केले. आणि ही जी साडी आहे ही फक्त शंभर रुपयाची साडी आहे. मी कोल्हापुरातून कट पीसमधून आणलेली आहे आणि खूप छान साडी आहे, नेटमध्ये साडी आहे. आणि त्याचा मला वन पीस शिवायचा आहे दिवाळीपर्यंत. बघूया आता तो किती दिवसात होतोय. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.